बघा, इकडे ना बादल्या वगैरे हे सर्व साफसफाईचे आयटम आहेत, क्लिनिंगचे आयटम झाले ना ते सर्व आहेत. 150 रुपयाला. हा 120ला आहे. 50ला तीन आहेत, तीन आहेत बोलतोय.
50चे किती आहेत?
हे मोठे मोठे आहे.
हे शेगड्या, स्मॉल शेगड्या.
पाणी बिणी गरम करायला वगैरे.
हां, 250 रुपयाला 1 किलोची. आम्हाला लोणच्यासाठी भरणी हवी होती. 15, 20, 40 असे अलग अलग रेट्स आहेत. इकडे आतमध्ये सर्व ड्रायफ्रुट्स वगैरे झाला ना, सर्व गोष्टी म्हणजे A to Z घराच्या वापरासाठी लागतात त्या. हे बघा, हे छोटे पापड वगैरे झाले, हे
ते पण त्यावेळे 50.
ते नाही.
नाचण्याचे पापड, पेन आहेत या. हे काका टिश्यू कसे?
आणि हे
किती? 50ची तीन. 50ची तीन पॅकेट आहे. 80 रुपये स्क्वेअर फीट आहे. मस्त आहे ते पण, सॉफ्ट आहे एकदम. इकडे ना छोटे स्टँड पण आहेत, छोटे मोठ्यातले पण स्टँड आहेत.
पावसाळ्याचे कपडे.
पावसाळ्यात चांगलं आहे कपडे सुकवायला. ते ना मातीची भांडी आहेत. नाही काय कितने काय? 80 रुपये. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता ना आम्ही लोक चाललेलो आहोत वेस्टला आणि आमच्या ना घरातला थोडासा सामान घ्यायचं आहे. आणि सोबत बघताय आई आणि पप्पा आहेत. आणि पप्पा कागद पण घ्यायचं आहे ना?
हो, कागद घ्यायचा आहे, दरवाजाच्या सामने बांधायचा आहे, पाणी पडतो ना घरात, त्यासाठी कागद बांधायचा आहे, ते घ्यायचं आहे.
हां,
तर नाही आपल्याला कांदे बटाटे बघू.
आणि कांदे बटाटे पण घ्यायचे. आता कसं पावसाळ्यात सर्व गोष्टी पुरायला पाहिजे, कांदा मेन गोष्ट असतं, तर कांदा बटाटे पण घ्यायचे आहेत.
हो.
त्याच्यासाठी अजून पण गोष्टी घ्यायच्या होत्या, तर त्याच्यासाठी खास करून आम्ही आता चाललेलो आहोत वेस्टला. आज क्लायमेट बघा कसा झाला. आज ना सकाळी जवळपास संध्याकाळपासून पाऊसच चालू होता आणि सकाळी तर एकदम खतरनाक पाऊस होता आणि आबूट आबूट वातावरण झालं. बघताय काळे काळे ढग अजून आहेत वरती आकाशात. आता ना मी अंधेरी ईस्टला आहे आणि अंधेरी ईस्टला ना आमच्या इथे नागरदास रोडला हा मार्केट भरतो, म्हणजे सर्व व्हेजिटेबल वगैरे असतात. आणि इथे बघत होतो, आम्हाला पण घ्यायची होती भाजी. कसं आहे?
हे टमाटर कसं दिले? 30 आधा 1 किलो 50.
1 किलो 50ला आहे, 20ला पाव किलो.
20ला पाव.
मी अर्धा किलो घेते.
अर्धा किलो घेते.
हा, अर्धा किलो सकाळला भाजीला.
सकाळला पप्पांना टिफिनला लागते ना, तर आई भाजी घेऊनच ठेवते, म्हणजे कसं सकाळचं टेन्शन नाही. काका कलिंगण कसं आहे? 30 रुपयाला.
30 रुपये किलो.
आता पाऊस चालू झाला ना, त्याच्यामुळे भाज्या ना खूपच जास्त महाग झाल्यात.
हा, आता कसा पाऊस चालू झाला ना, पाऊस पडला पण आता गावी आपण लेट आलो ना गावावरून, त्याच्यामुळं ते आता बघूया किती कसे भेटतात ते.
हां हां, गावाला लेट आल्यामुळे आपल्याला काही कांदे वगैरे घ्यायला नाही भेटलं. हां, आणि कांदे वगैरे सुके कांदे जाम महाग झालेत ना.
आता पाऊस पडल्यावर ना, आता पाऊस पडल्यावर महागच होतात.
हां, हे दोन शॉप दिसत आहेत ना, इथे सेकंड हँड सर्व स्टीलच्या गोष्टी भेटतात, म्हणजे खिडक्या म्हणा, दरवाजे म्हणा, त्या सर्व गोष्टी आहेत. आणि इकडे आमचा ना सबवेच आहे असा, हा वेस्टला जाण्यासाठी मेन रोड आहे, तर त्याच्या बाजूलाच हा असे शॉप असतात. आणि इकडे सेकंड हँड सर्व गोष्टी भेटतात, स्टीलचं म्हणा ना, जेवढ्या पण गोष्टी असतात त्या सर्व. मेन मार्केट इथून चालू होतो. इथे बघायला गेलं ना सर्व क्लिनिंगचे आयटम झाले, रोजच्या घरातल्या गोष्टी झाल्या, तर सर्व आता इकडे वेस्टला ना आमच्या इथे मिळतो. भांडी म्हणा, कपडे लत्ते म्हणा, सगळे अवेलेबल आहेत. बघा इकडे ना बादल्या वगैरे हे सर्व साफसफाईचे आयटम आहेत, क्लिनिंगचे आयटम झाले ना ते सर्व आहेत.
हे बघा, वायपर वगैरे झाला, या सर्व गोष्टी ना आमच्या इकडे पूर्ण अशा चांगल्या म्हणजे भेटतात. हे बघा, हे सर्व लादी वगैरे साफ करायचं आहे. काका,
ये कैसे है? 150 का आएगा. और ये वाला?
ये 150 रुपये का आएगा.
150 रुपयाला?
बाजी वाला 120 का आएगा.
हा, 120ला आहे. ना एक बकेटवाला हवा होता, तर त्याच्याकडे अवेलेबल नाही आहे. म्हणजे कसं बकेटवालाही गावाला येत असा ना, म्हणजे हा पकडायला पण जास्त वाकायला नाही होत.
ते कसं साफ पण करायला भेटतो ना व्यवस्थित आणि पाणी पण त्यातलं निघतो.
हा, पाणी वगैरे इझिली तुम्ही काढू शकता. तो पुन्हा राऊंड फिरतो, तो अवेलेबल नाही आहेत बोलतायत. भाई, हे कसं आहे? हा भाई, हे कसं आहे?
320 रुपये किलो. ये आएगा 350 का.
350.
हे कोपऱ्यात लावू शकतो मोबाईल वगैरे ठेवून.
ठेवायला, हा कोपऱ्याला छान आहे, मोबाईल वगैरे ठेवायला चांगलं आहे. इकडे ना हा कपडे सुकवायला आहेत
हे कपडे सुकवायचे,
हे झारे काय हो हे मोठ्याला
आणि कळशा हांडे वगैरे पण आहे.
हे पावसाळ्याचे कपडे.
पावसाळ्यात चांगलं आहे कपडे सुकवायला.
त्याला माहिती ना कंपनी
भाई कितने तक आएगा ये? कितने तक आएगा?
तो मान्य घे आणखी.
अच्छा, विचारायला लागेल, पण छान आहे कपडे सुकवायला. पावसाळ्यात कसे कपडे सुकत नाही ना जास्त करून.
ते पण आहे, लहान मुलांचे वगैरे कपडे घालायला बरं.
हा, घरात ठेवून मस्त सुकवू शकता. बघा, दरवाजात ठेवायला ना मॅट पण आहेत. मॅट कैसा मीटर? स्क्वेअर 80 रुपये स्क्वेअर फीट, 80 रुपये स्क्वेअर फीट आहे.
80 रुपये स्क्वायर फीट.
मस्त आहे ते पण, सॉफ्ट आहे एकदम. इकडे ना छोटे स्टँड पण आहेत, छोटे मोठ्यातले पण स्टँड आहेत. हे बघा, हे कटिंगसाठी ना मस्त आहे. छोटे मोठ्यातले आहेत. हे पाटा पण आहे बघा. पाटा कसा आहे?
हे पाटा कसं आहे?
छोट 450,
आहे और हे लकड़ा वाला, हे छोटा वाला
220ला. हे कोणसी लकडी काय?
बबूल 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 झाडाचं आहे.
बबूल. उंदीर पकडण्यासाठी. आणि शेगड्या, स्मॉल शेगड्या.
हे शेगड्या का पाणी बिणी गरम करायला वगैरे कोळसे टाकून.
हा, आणि कोलपाट वगैरे आहे. सर्व टोमॅटो कांदा कटिंग करायचं आहे. इकडे ना अशा तालपत्रीचा शॉप आहे, तर आम्ही बघायला आलो होतो. कसं आहे पप्पा बोलतायत? हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे तालपत्रे आहेत. हे व्हाईटवाला आम्हाला घ्यायचा होता, ब्लूवाला आहे.
व्हाईट मधून कसा उजेड म्हणजे असा घराला आतमध्ये उजेड मारतो.
हा, उजेड चांगला येतो व्हाईट मधून, काळोख नाही जास्त पडत,
आणि काळोख असा वाटत नाही घरात.
त्याच्यामुळे आम्हाला व्हाईट घ्यायचा होता.
घराच्या समोर बांधायचा आहे
हा, समोर दरवाजातच बांधायचंय. किती बोलताय पप्पा?
म्हणजे कसा.
80 रुपये पेट आहे, 80 रुपये मीटर आहे.
80 रुपये, 80 रुपये मीटर. हे बघा, इकडे ना निळे पण आहेत, हे चांगली क्वालिटी असते यांची, पण आम्हाला कसं उजेडवाला पाहिजे, तर आम्हाला हा घेऊन फायदा नाही.
काळोख येतो ना.
हा खास वरती पत्र्यावर टाकायला लागेल, चांगला आहे, पण आम्ही पत्र्यावर कागद टाकलेला आहे. हे बघा, वेगवेगळ्या अशा क्वालिटी वाईज आहेत, जाड आहेत.
ए भाई, ये कितने का है?
150 रुपये तो 9 बाय 7 आहे, 9 बाय 7 आहे, 150 रुपये.
150 रुपयाला आहे, 9 बाय 7 आहे. चांगला आहे. तालपत्री आता खास करून पावसाचा सीझन चालू झालाय ना, ते तालपत्रीचे असे इकडे बघायला गेला ना बहुतेक असे शॉप आहेत. ते बघा तिकडे पण आहे एक आणि पुढे पण असे 2-3 शॉप आपल्याला वेस्टला आल्याच्या नंतरला पाहायला मिळणार. काळा कसा आहे बाप्पा?
काळा 70 रुपये आहे ना, हा 80 रुपये आहे.
काळा 70 रुपये मीटर आहे आणि हा 80 रुपये मीटर आहे. आता घेतोय आम्ही. मग किती मीटर घेताय?
4 मीटर घेतोय.
4 मीटर घेताय ना?
हा, 320 रुपये झाले.
हा, 80 रुपये मीटर आहे,
हा, काय ते
कारण
तर 4 मीटर घेतोय, 320 रुपये होणार.
दरवाजाची बांधू आणि परत आला तर खिडक्याला पण होईल ना.
हा, राहिला तर खिडक्यांना बांधता येईल म्हणून मोठाच घेतोय. बघूया, तसा मोठाच आहे बघायला गेला तर. आम्ही 3 मीटर घेणार होतो पण 4 मीटरच घेतोय आता. एक्स्ट्रा नेलेला बरा, परत पुरला नाही तर वांदे व्हायचे. तर मंडळी आता मी हा पूर्ण 4 मीटरचा कागद घेतलाय आणि आई सगळीकडे सेमच रेट आहे ना?
हा, आता आम्ही इकडे सगळीकडे बघितलं, फिरलं तर एकच रेट आहे.
हा हा, सेमच आहे जवळपास सगळीकडे पाहायला गेलो तर.
हा, मग आता आम्हाला कसं फक्त दरवाजा पूजा पाहिजे होता ना थोडासाच, मग आम्ही इथेच घेतला.
हा,
नाही तर तुम्हाला मोठा जर पाहिजे ना पत्रा वगैरे टाकायला घरावर, तर तुम्ही मस्जिद बंदरला घेतले ना तर खूप कमी भेटेल.
पूर्ण घरावर टाकायला. हा हा, मस्जिद बंदरला हा इकडे आता आम्हाला 80 रुपये मीटर पडला, तिकडे 30-40 रुपये मीटर पडला असता.
हा, मीटर असणार तिकडे.
एवढा स्वस्त, एवढा फरक असतो. मी बोलला एकासाठी कशाला जायचा.
जर मोठा घ्यायचा असला तर तिकडे जायला बरं पडेल, म्हणजे घेतला.
हा, आमच्याकडे कसं एकच छोटासा घ्यायचा होता, तर एकासाठी तर तिकडे जाणं पॉसिबल नाही. तर तुम्हाला मोठा घ्यायचा असेल तर तिकडे जाऊ शकता, जाम स्वस्त मिळेल.
हा, तिकडे कमी भेटणार तुम्हाला पैसे.
हा, तर ना मेन मार्केटमध्ये आम्ही एंटर केला आहे. इकडे आतमध्ये सर्व ड्रायफ्रुट्स वगैरे झाला ना, सर्व गोष्टी म्हणजे A to Z घराच्या वापरासाठी लागतात त्या. टिश्यू आहे घेतच, हा टिश्यू घ्यायला पाहिजे.
तिथे वडे बिडे तळले वाटले.
हा टिश्यू, फक्त टिश्यू पण आम्हाला घ्यायचे होते.
मोठे भेटतात याच्यात, मोठे आहेत
आणि इकडे ना बड्डेच्या प्लेट वगैरे आहेत, चम्मच वगैरे, पत्रावळे वगैरे असतात ना त्या.
आपल्याला हे आहे बर्थडेला.
हा दादा, काय पाहिजे?
हे काका टिश्यू कसे?
ही 50च्या 3 आहे हो.
किती?
आणि हे
50चे 3.
3 पॅकेट आहे. किती काढू?
50चे 3 पॅकेट आहे.
ते सिल्वरवाले नाही आहेत?
सिलो हे कसे?
सिल्वरवाले नाही, 20 रुपये.
20 रुपयाला.
40 25 20 बोलते, 22 25.
किती आहेत?
22-25. ते बघा सर्व पत्रावळ्या आहेत काकांच्या शॉपमध्ये. बड्डे बिड्डेचे सर्व गोष्टी भेटतील ना काका?
सगळे आयटम, बड्डेचे आयटम, मीनाचा पिंजरा
सगळे आयटम आहेत. हा हा, हे बघा पिंजरा वगैरे आहे. काय पिंजरा कसा घ्यायला गेलो तर?
तो तुम्हाला येणार 150 आहे, 200 आहे, 120 आहे, सगळे साईजवरती आहे,
अच्छा 150. अच्छा, साईजनुसार आहेत. अच्छा, बघताय असा काकांचं शॉप आहे. वेस्टला आलात ना तुम्ही तर नक्की व्हिजिट करा. डेकोरेशन वगैरे झालं ना, हा डेकोरेशन वगैरे करायला घरच्या नॉर्मल गोष्टी लागतात त्या अवेलेबल आहेत.
सगळे आयटम आहे.
तिथे गरम मसाला आहे सगळं.
गरम मसाला आहे.
पॉलिशवाले नाही काय?
दालचिनी घ्यायची होती आम्हाला, बघतोय आधी.
चांगले आहे.
हाय मग काय घेतोस काय?
दालचीन.
कशी दिली?
ते ना सर्व हे पापड वगैरे आहेत, मिरच्या वगैरे आहेत, सोयाबीन वगैरे सर्व तळण्याचे आयटम आहेत आणि ज्यूस वगैरे पण आहेत.
दे.
भाऊंचा शॉप आहे, वेस्टला आलात तर या कधी.
हो, दालचीन, दगडफूल, ह्यातलं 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 त्यांनी
हां हा काका, हे सोयाबीन आहेत काय? अच्छा, सोयाबीनचं खिमा आहे. हे बघा, हे छोटे पापड वगैरे झाले, हे
ते पण त्यातले 50.
ते नाही.
नाचण्याचे पापड, पेने आहेत या. आता घेतलंय दालचिनी आणि दगडफूल घ्यायचं होतं, तो घेतलंय. बिर्याणी वगैरे बनवायला लागतं ना, त्याच्यासाठी हे घेतलास ना?
आपल्याकडे कशी काली मिरी वगैरे, लवंग वगैरे आहेत ना, दालचीन पाहिजे होती आणि
हां, दालचिनी आणि हा दगडफूल घ्यायचा होता, तर ते घेतलेत आता. ती घेतस एक पिशवी. आता सगळं सामान घेतलं ना, ठेवायला पिशवी नाही. किती बोललंय? किती आहे?
30 रुपये.
30 रुपयाला आहे.
तो आणि हिला दालचिनी घेतली.
टाका.
बघ ते
लाल असं चालतं.
कोणते हिरवेवाले?
हे कसे रे?
कसं आहे? किती?
50च्या
50च्या किती आहेत?
50ला 3 आहेत. 3 आहेत बोलतोय.
मोठे मोठे आहे.
3 आहेत.
हे मोठ्यातले आहे काय?
50
गार्बेज बॅग आता घेतोय, लागतात ना घरात. 50ला 3 आहेत, चांगले आहेत.
असतील त्यातली भिजली भिजली तरी.
कोणती ती ब्लू कलरची?
हो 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 कशी भिजत
ब्लू कलरची आतमध्ये आहे ती. ही पण चांगली होती.
बारदान.
20 रुपयाला आहे. बारदान आहे बघ. मस्त आहे का? खोबरा घ्यायचा होता, ताई बघते मोठ्या वाट्या पाहिजे होता. 180 रुपये किलो बोलते. इकडे सर्व असं घरातले सर्व धान्य वगैरे गोष्टी आहेत शॉपमध्ये. किती? 1 किलो घेतोस ना?
हा, 1 किलो.
1 किलो घ्यायचं आहे. बघा इकडे ना भांडी पण आहेत. टोप बघा केवढा मोठा आहे.
ॲल्युमिनियमचं ना,
ॲल्युमिनियमचा टोप आहे, जवळपास 27 किलोचा टोप आहे, एवढा मोठा आहे बघा. कढई आहे, स्टीलची कढई आहे.
स्टीलच्या.
वजन आहे हो बरोबर.
हे तांब्याचे हंडे आणि कळशात. कसे आहे विचारी?
कशी दिली हो ही कढाई?
1150 बोलतायत.
पण ती आहे बघ कशी वजन.
मजबूत आहे, वेट आहे.
ट्रायपर म्हणजे
भांड्यांचा साबण आहे हा, होममेड साबण असतात ते ॲक्च्युली. चला आता पुढे बघतोय आम्ही. हा बघतोय मार्केट केवढा मोठा आहे तो, आतमधून ना बराच मोठा मार्केट आहे. अजून आपले कांदे बाकी आहेत घ्यायचे, तर बघतोय कांदे कुठे चांगले भेटतात ते. आणि इकडे ना अशा ड्रायफ्रुट्स आहे बघा, ड्रायफ्रुट्सचे बरेच शॉप आहेत आतमध्ये, भांड्यांचे, क्लिनिंग आयटम सर्व गोष्टी आहेत. काय नारळ बघतोय?
हे नारळ कसं द्या?
15, 20, 40 असे अलग अलग रेटचे आहेत साईजनुसार.
छोटी सगळे
हा बघा, हे छोटे मला वाटतं 15 रुपयेवाले असतील.
ते 15 रुपये.
ते ना मातीची भांडी आहेत.
भोगवणे. अगोदर ना, अगोदर ह्याच्यातून जवला घालायचे आम्ही. जवला ह्याच्यात करायचे अगोदर. जवला वगैरे करायला बरं आहे.
टोप आहे म्हणजे टोप टाईप आहे. आणि छोटे छोटे मटके आहेत.
हे.
दह्यासाठी आम्हाला हवं होतं तर बघतोय.
नहीं दही जमाने
इसमें अच्छा बनता है.
चिकना वाला अंदर से नहीं है तो अंदर पूरा यही हो जाएगा.
गर्म पानी में नमक डाल के धो डालने का बस.
मिट्टी नहीं लगेगी ना पूरा?
वो भी दही बना के
चिकना नाही दिसत आहे. हे कितने का है? कितने का है?
80 रुपये का.
80 रुपये. हे चाय पिण्यासाठी मस्त कुल्लड चाय बोलतात ना, ती ह्याच्यातच बनवतात, ह्याच्यातच पितात. म्हणजे हे मोठ्यातले आहेत.
हा, 1 किलोवाला.
1 किलो कितना? 250. 250 रुपयाला 1 किलोची. आम्हाला लोणच्यासाठी बरणी हवी होती. इकडे ना चाय पिण्याचे ग्लास वगैरे आहेत अलग अलग डिझाईनचे. हे बघा, इकडे पूर्ण ट्रान्सपरंट असतात ना ते आहेत. इकडे सेकंड लास्ट आहे ना, ही 1 किलोची हातात आहे ती.
ही 1 किलोची आम्हाला लोणच्यासाठी पाहिजे, लोणचं ठेवायला.
चिनी मातीत चांगला राहतो म्हणजे लोणचं.
हा, ह्याच्यात कसं, ह्याच्यात ना चिनी मातीची बनवीत ना चांगला लोणचा राहतो.
हा, टिकतो.
मी एक घेते, एक घेते.
हे घेते.
हा, 1 किलोची.
हे कितना बोले आप? अच्छा, मोठा वाला बनाए क्या?
ही बास 1 किलो.
1 किलो रहेगा ना? हा बघा ना, इकडे मोठ्यावाले पण आहेत, अलग अलग डिझाईन नुसार आहेत. बघा, छोटी एकदम बघा केवढी आहे आणि हे मोठ्या साईजचे आहेत. आणि इकडे असे बघा, हे काचेचे ग्लास वगैरे आहेत. बघा, खेळण्यातले. हे काय अंकल?
लहान मुलांचे आहेत,
100 रुपयाला आहे. मस्त आहेत ना?
लहान मुलांचे आहेत खेळणे.
हा, छान आहेत एकदम, बनवलेत बघा कसले भारी. आता कांद्यांच्या दुकानात आलोय आणि बघतोय इथे कसे कांदे आहेत ते. सुके कांदे आहेत बघताय.
10.
40 रुपये किलो कांदे बोलतायत. हे बघा, पूर्ण सुके कांदे आहेत. 40 रुपये जाम महाग झाले आता, काय पण बोला.
कांदा आ रहा है अभी कल से सीधा 50 का काटा.
किती किलो कांदे घ्यायचे?
10 किलो घेते.
10 किलो घ्यायचे ना? निवडते आम्ही, बघतोय कोणते चांगले चांगले आहेत ना ते घेतोय.
इथे गोडाऊनच आहे कांद्याचा. आम्ही नेहमी इथूनच कांदे घेतो. आणि इथे कांदे ना बरेच भेटतात चांगले.
चांगले असतात म्हणजे स्टोरेज करून चांगले ठेवू शकतो, पावसाळ्यापर्यंत चांगले राहतील. सुके कांदे आहेत. हे बघा, कांदे आपले घेऊन झालेत. आम्हाला 10 किलो घ्यायचे होते पण 15 किलो घेतलेत आणि घरी पण अजून होते ना, त्याच्यामुळे जास्त घेतले नाही. लसणी घ्यायला आलोय, लसणी घ्यायचे होते आम्हाला.
ह्या पण चांगल्याच आहेत.
70 रुपये पाव किलो आहे. बघतोय तर चांगले दिसले म्हणून घेतोय.
आणि ते तिकडे 80 वाले आहेत ना लास्ट.
हां.
हे 60चे आहेत, 60 रुपये पाव किलो आहेत. हे सुट्टे आहेत, म्हणजे सुट्टे केलेले आहेत, पण 60 रुपये आहेत आणि 80 रुपये मोठे आहेत. चांगलं आहेत लसणी. अर्धा किलो घेतल्यात लसणी,
हा, ते सेट फोन करते सारखा सारखा.
70 रुपये पाव किलो. इकडे ना डाळी कडधान्य सर्व बघत होते.
हे काय सांगितलं?
हे उडीद आहेत ना,
अरे
वाल आहे
वाल आहेत, उडीद बोलते, कडवं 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 वाल आहेत.
वाल आहे.
इकडे सर्व डाळी आहेत या.
कुलीत बिलीत भेटतात.
कुली कुली.
हा खुली ते. तर मंडळी आता पूर्ण मार्केटमधून आम्ही आलेलो आहोत इकडे आमच्या इकडे. आणि बघायला गेलो ना एकदम भारी गोष्टी तुम्हाला घरच्या सर्व गोष्टी मिळतील तिकडे. आणि हे आतमध्ये एवढे गल्ले आहेत ना.
हो, भरपूर आतमध्ये गल्ले आहेत, मार्केट मोठा आहे तो.
हा हा, पण एवढा आता कांद्याचा आणि लसणाचा रेट वाढलाय ना, विचारू नका.
आता कसं पाऊस पडलाय ना, तर तुम्हाला कुठे आता भेटणार नाही 30 पर्यंत. आता 40 ते 45 नाही, 50 नाही, पण 40 आहे सगळीकडे भाव, 40 ते 35.
45-50 पर्यंत. हा तेच एवढं आम्ही कारण गावाला.
पण त्याच्या खाली तुम्हाला भेटणार नाही, कारण आम्ही गावाला भरपूर दिवस आता आली ना, आणि आता पाऊस चालू झालं, आता कांद्याचा भाव वाढला.
हा त्याच्यामुळे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज पूर्ण आपण अंधेरीचा मार्केट दाखवला आणि आपल्याला पण सर्व गोष्टी घ्यायच्या होत्या त्या दाखवल्या. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.